नमस्कार. आमचे मित्र तुळशी परब जे आज आपल्यात नाही आहेत, तुळशी परबांनी पाण्यावर एक दीर्घ कविता लिहिली होती. ती ही कविता आहे. पाणी निळेभोर काळे सावळे. पाणी निळेभोर काळे सावळे. ऐकूया. पाणी निळेभोर काळे सावळे दाटत जाणारे डोळ्यातल्या पाण्यासारखे बंदिस्त वाहते, ज्यातून हाकाच हाका ऐकू येतात जुन्या नि घुसमटल्यासारख्या. पाण्याच्या पातळ्याच पातळ्या दिसतात चौथ्यांदाही, निव्वळ सगळ्या चारच. पाणी वरचे वरचे शुभ्र, पाणी वरचे वरचे शुभ्र चंदेरी रंगाचे, आणि पाणी जणू वाहतीचे खालचे म्हणजे दुसरीच जात, केवळ समजूतदार गटारासारखी, सर्व समजून घेणारी, घाण गू म्हशींचा मळ, अपरोक्ष शिव्या नि दुष्काळाचा दिवाळसन पिढ्यांनी नावाजलेला. पाण्याच्या पिढ्यानपिढ्या नसतात, पाण्याच्या पिढ्यानपिढ्या नसतात, सरमिसळ सगळ्या वरच्या नि खालच्या पातळ्या सोडून स्वतःहून स्वतः क्षेत्रातून वाढीव आक्रमण विस्तारत. शांततेच्या सगळ्या पायऱ्या घरंगळतात नि पाणी चढू लागते चढू, नि पाणी चढू लागते चढू पुरासारखे, नि पाण्याची पायरी नि पायरी कोसळते पाण्याची हलकी दुर्बेद्य संघटना.
पिढी आहे पाण्याची आधी, पिढी आहे पाण्याची आधी की माणसाचा जन्म आहे? माणसाचा की पाण्याचा आधी माणुसकीचा? माणसाचा की पाण्याच्या आधी माणुसकीचा? जन्म मरताना रामरक्ष पाणी मागणारा जन्म विभागलेला माणूसपणापेक्षा कोण कसले पाणी पितो, कोण कसले पाणी पितो यावरून जन्म, जन्मापासूनच पाण्यातूनही खोटं आक्रमण शिरतच आपल्यात. जन्मापासूनच पाण्यातूनही खोटं आक्रमण शिरतंय आपल्यात नि आपण आपण दुभंगतोय प्रौढ मतदारसंघात. आपण दुभंगतोय प्रौढ मतदारसंघात. आधी मिळवलेलं आपलं प्रत्येक विशेषण विरघळून चालले पाण्यात नि फक्त लिटरचा हक्क, मीटरचा हक्क, पाण्याचा हक्क, संपूर्ण सुसंवाद, समजूतदारपणाचाही हक्क. जसा नेहमीचाच समजूतदारपणा पाणी दाखवतं, गटारीतून समुद्रात जाऊन मिळण्याचा, तसाच जसा नेहमीचाच समजूतदारपणा पाणी दाखवतं गटारीतून समुद्रात जाऊन मिळण्याचा, तसा समजूतदारपणा आपणही दाखवतो संस्कृतीतून विनाशात जाऊन मिळण्याचा. खालचं पाणी सोज्वळ साजरं वस्तुगत सहन करते सगळा समूह नि विझल्या दिव्यागत खुंटीला टांगते सगळा अर्क, सगळा इसेन्स पाण्याचा. या पाण्याची आठवण झाली प्रतिष्ठ जीवनात की कोंदण सगळं हालतं नि भेसळीची लूट सगळी कोसळत सावरत.
पाणी सावरतं सगळंच, पाणी सावरतं सगळंच. पाणी हुकुमाची तामिली करणार, पाणी प्रेतावरनं वाहणार. पाण्याचं अंतरंग नसतंच माणसास एवढं, पाण्याचं अंतरंग नसतंच माणसासारखं माणसा एवढं, किंबहुना सालस. पाणी निमूट अंदाजासारखं, पाणी निमूट अंदाजासारखं वाखाणत आलेले सगळे हुकूम. पाणी असतं ताबेदार असमान पातळ्यांवर, पण अधिकाचा स्वीकार स्वीकारत पुढची पिढी करते साष्टांग नमस्कार, पुढची पिढी घेते पोज आक्रमणाच्या संकटासमोर शुष्क दुष्काळी पुराची. पुराविरुद्ध पोहायचं की आक्रमणाचं संकट डोक्यावर ठेवायचं? पुराविरुद्ध पोहायचं की आक्रमणाचं संकट डोक्यावर ठेवायचं? मतभेद विसरायचा, एकोपा करायचा की बंधुभावाच्या घोषणातून धर्मयुद्ध वाढवायचं? पशुमध्ये सुद्धा पाणी सम तोल राखतं, पशुमध्ये सुद्धा पाणी सम तोल राखतं. प्रदेशासारखं पाणी निळं हिरवं, ढग आकाश जंगल प्रकाश व्याप्त. पाणी अंतर वाढवतं, डोळ्यातल्या पाण्यापासूनच हृदयातल्या पाण्यापर्यंत, नि त्या पाण्यापासूनचे परत मानवी पाण्यापर्यंत. पिढ्यान पिढ्या शक्तीचा अंदाज घेता घेता रक्ताचं कारंज उफाळतं पाण्याच्या प्रदीर्घ झऱ्यामधनं. पण पाण्याचा विधी होतो, पण पाण्याचा विधी होतो प्राण्याच्या बळीसारखा, नि पाण्याची झुंड करत नाही कुठल्याही पिढीला इतिहासातून कायमची बर्बाद.
पाणी मिळालं कधी उन्हातून आलेल्यांना, पाणी मिळालं कधी उन्हातून आलेल्यांना, नमस्कार केला देणाऱ्याला, म्हणजे कसला असतोय तो विधी? ती एक जीवघेणी शपथच असते ना दलिताची. माझ्या हाती शस्त्र नाही, मी तुम्हाला शरण आलोय पाण्यासाठी याची. आई मुलाला पाजते, आई मुलाला पाजते नि त्याचा आक्रमकपणा थांबवते, स्तनजन्य निराशा साकळते मुलाच्या डोळ्यात. प्रेमाचा अधिकार पडतो त्याच्यावर. जीवनव्यापी सावली नि त्याची भावली नियमित व्याकुळवून टाकणारी, निचरा करणारी मानते. अधिकाराच्या गोष्टी, पाण्याच्या चपखल पातळ्या नि समष्टी. समष्टी समष्टी सगळी कष्टी आहे. समष्टी सगळी कष्टीय. हे सगळे पाण्याच्या पापाचे पाढे मी वाचता वाचताच निग्रह विख्यात होत जातोय. मी तुम्हाला सांगतोय, मी तुम्हाला सांगतोय, ही सगळी पाण्याची हकीकत नाही. ही हकीकत आहे पातळ्यांवर जगणाऱ्या दुर्दम्य माणसांची. ही एक प्रच्छन्न व्यथा आहे नी नुकती नुकती मिटत चालली आहे. ती संपते खाणीतल्या हरताळात, ती संपते खाणीतल्या हरताळात, ती हेलावते वरळीच्या बहिष्कारात, ती चाचपडते नक्षलबाडीच्या उठावात. ती हकीकत आहे, ती हकीकत आहे. व्याकुळता सोडून सुदृढपणे जगाकडे पाहणारी ती नाही एक संतत निराशा, ती आहे घाणीचे घमेले फेकून दिलेले वरपर्यंत खलनं. ती आहे काळाची संपृक्त गरज नि पाणी, पाणी पाणी मावळते हळूहळू शरणागत. पाण्याच्या समजूतदारपणातच्या पातळ्या, पाण्याच्या समजूतदारपणाच्या पातळ्या आताशा मोजता येणार नाहीयेत. हळूहळू आताशा जळते पाणी सुद्धा, हळूहळू जाळते पाणी सगळं, ज्याला ज्याला वेढून पूर्वी ते वाहत राहत होतं, पूर्वी ते वाहत राहत होतं. नमस्कार.